जेव्हा केव्हा कोणी जरी हरामखोर आपल्या समाजाबद्दल अपशब्द काढण्याचा प्रयत्न करेल, त्यावेळी आपण पूर्ण ताकदीनं, हिमतीनं एकत्र येऊन त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मी दोन घोषणा देतो, सर्वांनी जोरात त्या घोषणा द्यायच्या आहे, त्या त्याच्यापर्यंत जायला हव्यात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा जय भीम.
यानंतर सतीश पटेकर, सतीश पटेकर हे आपले दोन शब्द मनोगत व्यक्त करतील.
सर्वप्रथम आजच्या या प्रचंड अशा मोर्चाला उपस्थित माझ्या स्वाभिमानी आणि शीलवान माता भगिनींनो, तुम्हाला या मोर्चाची पार्श्वभूमी समजून सांगण्यासाठी या ठिकाणी हा प्रचंड मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. या शहराचे माजी खासदार, माजी आमदार इम्तियाज जलील यांना बाळासाहेब आंबेडकर यांच्या आवाहनानुसार माझ्या माता भगिनींनी गळ्याचं मंगळसूत्र विकून त्याला प्रचंड आर्थिक मदत देऊन निवडून आणण्याचं काम केलं. तो इम्तियाज जलील आज माझ्या माता भगिनींना विकाऊ म्हणत आहे. तो इम्तियाज जलील आज माझ्या माता भगिनींचा 200 आणि 500 रुपयाच्या रेटनं उपहास करत आहे. इम्तियाज जलील, तुमची राजकीय लढाई कोणासोबतही असू द्या. इम्तियाज जलील, तुम्ही राजकीय सुपारी कोणा कोणा घेऊन द्या, आम्हाला तुमच्या राजकीय भांडणाशी घेणं देणं नाही. परंतु ज्या वेळेस बौद्ध समाजाचा, ज्या वेळेस दलित समाजाचा प्रश्न येतो, त्या त्यावेळेस इम्तियाज जलील यांच्या मनातील जातीय मळमळ उफाळून येते. मित्रांनो, आपण इम्तियाज जलील यांचा इतिहास जर समजून घेतला तर आपल्या लक्षात येईल की इम्तियाज जलील यांना सर्वप्रथम या राज्यात पाय रोवून देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर पॅन्थर नेते गंगाधर गाडे यांनी इम्तियाज जलीलला या भूमीत उभा करण्याचं काम केलं. परंतु इम्तियाज जलीलनं काय केलं? पश्चिम मतदारसंघात गाडे साहेबाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या इम्तियाज जलीलनं केलं. तो आघात सोसून बाळासाहेब आंबेडकर यांनी मोठ्या विश्वासानं की मुस्लिम भाऊ हा पिसलेला भाऊ आहे, शोषित भाऊ आहे, आरएसएसच्या राजवटीत त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात, म्हणून बाळासाहेब आंबेडकर इम्तियाज जलीलला युतीचा हात दिला. या गद्दार इम्तियाज जलीलनं काय केलं तर बाळासाहेब आंबेडकर यांना पाडण्याचं काम या इम्तियाजनं केलं. आणि म्हणून आम्ही इम्तियाज जलीलवर वारंवार आरोप करतोय की हा इम्तियाज जलील जातीवाद आहे.